शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
प्रभाग क्रमांक 24 मधील प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांच्या प्रयत्नातून महाशिवरात्री निमित्ताने श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरातील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन. उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी नगरविकास विभागाकडून दिलेल्या निधीतून आणि शिक्षणमंत्री माननीय दादाजी भुसे साहेब, शिवसेना सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 24 मधील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर, गजानन क्लास, N8 sector येथील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर पार पडले. शिवसेना महानगर प्रमुख तथा प्रभाग क्रमांक 24चे माजी नगरसेवक प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांनी प्रभागातील विविध रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी राज्य शासनाच्या नगरविकास विभागाकडून निधी मिळविला आहे. उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि शालेय शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब आणि शिवसेना सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी साहेब यांच्यामुळे आणि प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांच्या पाठपुराव्यामुळे प्रभाग क्रमांक 24मध्ये अनेक विकास कामे चालू आहेत. महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर N8 सेक्टरमधील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन परिसरातील नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या 15 वर्षापासून रस्ता काँक्रिटीकरण करण्याच्या मागणीला यश मिळाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त करत प्रवीण तिदमे यांचे आभार मानले.
पर्यंत या सेक्टरमध्ये हे 24 प्रभाग क्रमांक 24मध्ये कोणी लक्ष दिलेलं नाही, परंतु आत्ता आम्हाला ही गॅरंटी होती की हे येतील आणि काम पूर्ण करून जातील आणि आम्हाला त्यांना धन्यवाद द्यायचे.
आभार देते की त्यांनी आमचं काम जोराने आणि मनावर घेऊन स्वच्छ व्यवस्थित करताय, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. माझं एकच म्हणणं आहे की त्यांनी ड्रेनेजची लाईन आणि पाण्याची लाईन ही वेगवेगळी करून द्यावी आम्हाला.
दिलेले निवेदन ते सुद्धा ते पूर्ण तत्वावर.
हां, कारण.
सिद्धेश्वर मंदिर ते औदुंबर चौक असा जो काही रस्ता होता, गेल्या 15 ते 20 वर्षाची लोकांची मागणी होती. कारण आपण बघू सिडकोतील सगळे घरं जे आहेत, घरं झाले आहेत खाली आणि रस्ते झाले आहेत वरती, म्हणजे अशी भयानक परिस्थिती होती. पण आता कॉन्क्रीट रस्ता करून आपण तो प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावणार आहोत. तसंच जे काही ताईंनी किंवा बाकी भाऊंनी वगैरे सगळ्यांनी सांगितलं ड्रेनेज लाईनचा विषय, तर आपण बघू आत्तापर्यंत 2 ते 2.5 कोटीच्या लाईन या पूर्ण प्रभाग 24मध्ये टाकून झाल्या आहेत. व नवीन आपण काही आता लाईन मंजूर केलेलं आहे, त्यामध्ये मलनिस्सारणच्या जेवढ्या काही लाईन बाकी असतील ते कुठलाही प्रश्न मार्गी राहणार नाही, सगळे प्रश्न आपण मार्गी लावू. व यानंतर अजून भरपूरच्या रस्त्यांचे काँक्रिटीकरणाचे उद्घाटन हे आपण लवकरच करणार आहोत. कारण आपले राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री <coughs> माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच या Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे या सर्वांच्या सहकार्याने आत्तापर्यंत चांगला असं विकास कामं करण्यासाठी आपल्याला त्यांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे व कुठल्या प्रभागात बघू आपण काम नाही, पण आपल्या प्रभागात रोज 8 दिवसामध्ये 2 उद्घाटनं तरी आपण करत आहोत. तर या सगळ्या नागरिकांच्या आशीर्वादामुळे हे आपल्याला शक्य झालं आहे. तर मी इथे उपस्थित सर्व माता भगिनी असतील, सर्व ज्येष्ठगण असतील, सर्व सिद्धेश्वर मित्रमंडळाचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांचे आभार मानतो व महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसेना पदाधिकारी तसेच परिसरातील पुंडलिक चौधरी, रवी जाधव, अनिकेत भागवत, दुर्गेश चौधरी, संतोष निकम, दिनेश कडवे, पांडुरंग कडवे, संतोष खुड्डे, योगेश जाधव, संजय पाटील, शरद जाधव, प्रवीण बनकर, शिवाजी खैरे, संकेत भागवत, मंगला क्षीरसागर, शुभम पवार, महिला वर्गासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Team Vision News Nashik.